गुंतवणूकदारांना सदनिकांचा ताबा देण्याचे आश्वासन देत 30 गुंतवणूकदारांना तब्बल 3 कोटी 26 लाख रुपये घेत गंडा घातल्याची धक्कादायक घटना उघडकीस झाली आहे. कुणाल प्रकाश घायाळ, राहणार pipeline road, Gangapur road, Nashik असे संशयित बिल्डरचे नाव आहे. घायाळ विरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार व प्रिंटिंग प्रेस व्यावसायिक अमोल भरत भागवत, वय वर्ष 29, राहणार उत्तमनगर, सिडको, nashik यांच्या फिर्यादीवरून 19 ऑगस्ट 2023 पासून ते 31 डिसेंबर 2021 या कालावधीत संशयित कुणाल यांनी गंगापूर रोडवरील ध्रुवनगर येथे मोरिया हाईट्स हा बांधकाम प्रकल्प उभारण्यास सुरुवात केली. त्यानंतर के के डेव्हलपर्स व अंश प्रॉपर्टीज, विसेमाळा, कॉलेज रोड येथे स्वतःचेच कॉर्पोरेट ऑफिस असल्याचे चित्र व देखावा तयार केला. यासह आपण प्रस्तावित बांधकाम व्यावसायिक असल्याचे भास दाखवून भागवत यांच्यासह इतरांना विश्वास संपादन करत आश्वासने दिली. यात कमी रकमेत फ्लॅट देतो असे आमिष दाखविले. त्यावर लोकांचा विश्वास बसावा यासाठी मोरिया हाईटच्या इमारतीबाबत जाहिरात पत्रक तयार केले. दरम्यान भागवत यांच्याकडून 11,70,000 रुपये घेऊन इमारत पूर्ण न करता आणि फ्लॅटचा ताबा न देता फसवणूक केली आहे. अशाच पद्धतीने इतर 30 गुंतवणूकदाराकडूनही अंदाजे 3 कोटी 26 लाख रुपये स्वीकारून करारनामा, साठेखत, नोटरी, जनरल मुक्तारपत्र दस्त संबंधित विभागात लिहून व नोंदवून फ्लॅटच्या मोबदल्यापोटी ठेवी स्वीकारल्यादरम्यान घायाळ हा सध्या पसार असून त्याचा शोध आर्थिक गुन्हे शाखा घेत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.